नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अभिजीतने निक्कीला चांगलंच सुनावलं आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीच्या आगामी भागाचा प्रोमो शेअर केला गेलेला आहे. या प्रोमोमध्ये निक्की आरडाओरडा करत अभिजीतशी भांडत आहे. ती अभिजीतला म्हणते, अभिजीतच्या चाहत्यांची इच्छा होती की तो कॅप्टन बनावा, पण याने अंकिताला बनवले. त्यावर निक्कीला उत्तर देत अभिजीत म्हणतोय, आमच्यात लोकशाही आहे, तुमच्यात हुकुमशाही होती. तुम्ही खेळातही लोकांच्या भावनांचा खेळ केलाय. हे ऐकून निक्कीचा पारा चढतो. निक्की पुढे म्हणते, हे सगळं करून तुला मला वाईट ठरवायचं असेल तर आजपासून माझ्यासोबत बोलू नको. त्यावर आता अभिजीत काय उत्तर देणार हे बिग बॉसच्या मराठीच्या आजच्या भागात दिसणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. आजच्या भागात पुढे नेमकं काय होणार हे जाणून घेण्यासाठी ते उत्सुक आहे. तर निक्की आणि अभिजीत मधलं हे भांडण कोणत्या मोठ्या वादामध्ये रूपांतर होणार हे पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.